आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
Thank you.
वक्फ विधेयकावरती संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये, लोकसभा आणि राज्यसभा, वादळी चर्चा झाली, प्रदीर्घ चर्चा झाली. याच्यामधून दोन्ही बाजू ज्या आहेत, म्हणजे सरकारी पक्ष आणि विरोधी पक्ष, यांची एकंदर रणनीती काय दिसून आली आपल्याला?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आधी या गोष्टीचं स्वागत करायला पाहिजे की गेल्या काही काळात, म्हणजे जवळपास गेली 10 वर्ष संसदेमध्ये कामकाज होणं म्हणजे काय, तर सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये संसद किंवा पार्लमेंट किंवा विधानसभा म्हणजे गोंधळ, मारामाऱ्या, आरडाओरडा, घोषणाबाजी आणि सभागृहाचं कामकाज स्थगित होणं, असं एक लोकांना इम्प्रेशन होतं आणि वृत्तपत्रातनं, माध्यमातनं त्याच बातम्या झळकत असतात. तर कायदे करण्यासाठीचं कायदेमंडळ म्हणजे संसद किंवा राज्याचं विधिमंडळ, आणि तिथे हा जो कायदा केला जातो हा व्यापक जनहिताचा असतो, एकूण देशाच्या हिताचा आहे आणि देशाच्या हिताचा एखादा कायदा केला जाताना, निर्णय होताना त्याच्यावर साधक बाधक चर्चा व्हावी ही जनतेची अपेक्षा असते आणि त्यासाठीच लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना निवडून दिलेलं असतं. आज अनेक दिवसांनी लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली आणि ती चर्चा होताना म्हणजे सामान्यपणे पूर्वीच्या काळी आपण पाहिलं एक 30-40 वर्षापूर्वी तर संसदेमधल्या चर्चा या अकॅडमिक स्वरूपाच्या त्या बिलावरच्या, हां, म्हणजे तेही राजकारणीच होते त्या काळात सुद्धा, परंतु काल जे या बिलाच्या दृष्टीने दोन्ही सभागृहात चर्चा झाल्या ते बिलावर चर्चा झालीच, म्हणजे बिलाच्या मेरिटवर चर्चा झालीच, पण ती होतानाच बहुसंख्य म्हणजे जवळपास 99% लोकांनी भूमिका जी घेतली ती राजकीय स्वरूपाची होती. म्हणजे सत्ताधारी पक्ष असो किंवा म्हणजे NDA असो किंवा UPA असो, या दोन्ही बाजूंकडनं बोलणाऱ्या लोकांनी त्यांची राजकीय भूमिका त्याच्या पार्श्वभूमीवर होती बोलताना असं ठळकपणे जाणवलं. ते कोणाचंही भाषण तुम्ही काढलं तरीसुद्धा हे सहजी लक्षात येईल. म्हणजे ज्यांना रस आहे त्यांनी यूट्यूबवर जाऊन बघावं कुठल्याही नेत्याचं भाषण. आणि एक चांगली गोष्ट आहे की संसदेचं हे यूट्यूबवर जे येईल भाषण त्याच्यामध्ये त्या नेत्याचा पक्ष वगैरे खाली दिलेला असेल तर तुम्हाला लक्षात येईल हा कुठनं बोलतो, आणि दिला नसेल तरी लक्षात येईल हा UPAचा आहे का NDAचा आहे. इतकी ती राजकीय स्वरूपाची झाली. पण तरी देखील स्वागतार्ह गोष्ट अशी आहे की दीर्घकाळानंतर लोकसभेच्या म्हणजे संसदेच्या दोन्ही सभागृहात, लोकसभेत आणि राज्यसभेत चर्चा झाली आणि ती चर्चा पूर्वी एखाद्या कायद्यावर रात्री 2 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत चर्चा व्हायची आणि खडाजंगी व्हायची, त्या स्वरूपाची चर्चा बऱ्याच दिवसांनी लोकसभेत आणि राज्यसभेत झाली. ही त्यातल्या त्यात आनंदाची आणि चांगली गोष्ट. आणि मला असं वाटतं की याच पद्धतीने लोकसभेत किंवा राज्यसभेत केवळ वक्फ बिलसारखं बिल नव्हे तर अन्य इतर विषयांवर म्हणजे जी शॉर्ट ड्युरेशन डिस्कशन किंवा अल्पकालीन चर्चा असतात किंवा एक हे मी तांत्रिक भाषेत सांगतोय, पार्लमेंटरी भाषेमध्ये 293चा प्रस्ताव, 292चा, म्हणजे त्याला जिथे मतविभागणी अपेक्षित असते किंवा नसते किंवा आवाजी मतदानाने होतात, त्या सगळ्या चर्चांमध्येही अशा प्रकारचं हेल्दी डिस्कशन किंवा अतिशय आरोग्यदायी चर्चा व्हावी, ज्यातनं लोकशाही जास्ती सुदृढ होईल आणि पार्लमेंटरी डेमोक्रेसी म्हणजे संसदीय लोकशाही जी आपली आहे ती अधिक बळकट होईल असं मला वाटतं. मग त्या बिलाची कॉन्ट्रोवर्सी, त्याचा एक टार्गेट ग्रुप किंवा त्यामागचं राजकारण याच्यावर आपण चर्चेदरम्यान बोलू. परंतु अगदी पहिलं पाऊल म्हणून जर बोलायचं झालं तर मुळात दोन्ही सभागृहात देशाच्या सर्वोच्च म्हणजे लोकशाहीमधले कायदे करणारं सर्वोच्च मंदिरं आपण म्हणतो लोकसभा आणि राज्यसभेला, त्या दोन्ही सभागृहात उत्तम चर्चा झाली, चांगली चर्चा झाली, हे पहिलं स्वागतार्ह पाऊल आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही पक्षांचं, दोन्ही बाजूंचं अभिनंदन करायला हवं. कायदा पास झाला, त्याचे डिमेरिट्स मेरिट्स याच्यावर आपण बोलू पुढे.
बरोबर, दोन्ही बाजूच्या पक्षांनी आपापली भूमिका मांडली.